हनुमंता हे नाव समजा एखादा पांगळा माणूस आहे, त्याला पांगळा म्हणणं चांगलं आहे का वाईट आहे? चांगलं आहे होय. तसं एखाद्याच्या हनुवटी तुटली त्याला हनुमंता म्हणणं चांगलं आहे का वाईट आहे? गणेश महाराज तुमचं काय मत आहे? नाही. अहो हनुमंता लंगड्या माणसाला लंगडा म्हणणं, आंधळ्या माणसाला आंधळा म्हणणं चांगलं आहे का माऊली? नाही. मग तरी सुद्धा हनुमंता म्हणलं की भूषण वाटतं. का वाटतं? फिर मिलेंगे. हनुमंता तुम्हाला मी शरण आलोय. शरण शरण जे हनुमंता, बर शरण आलोय, तुम्ही कसे आहात? नाही नाही, शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, तुम्ही रामदूत आहात. आता बरेच गोष्टी आहेत बरं. रामदूत कशाला म्हणायचं? हनुमंतरायला म्हणायचं. का म्हणायचं? रामाचा निरोप घेतला, सीताई साहेबांच्याकडे गेले, सीताई साहेबांचा निरोप घेतला, रामाकडे आले, रामांचा निरोप घेतला, भरताकडे गेले, भरताचा निरोप घेतला, प्रभूंच्याकडे आले, रामांचा निरोप घेतला, महाराज कौशल्याई साहेबाकडे गेले, कौशल्याचा निरोप घेतला, रामाकडे आले. म्हणजे निरोपाचं काम थोडक्यात काय, पोस्टमॅनचं काम आजच्या काळात जे ठप्प झाले ते काम हनुमंतांनी केलं, म्हणून रामदूता. आता काय काय वेळेला महाराज काही देवदूत असतात, काही राजदूत असतात, त्याच्या पुढे सांगू का काय काय वेळेला यमदूत पण असतात. आणि तो यमदूत प्रत्येकाला भेटतोच, संत सोडून. हा मुद्दा असा आहे, महाराज म्हणतात शरण शरण जे हनुमंता तुम्हाला रामदूता. हनुमंतरायाने सांगितलं तुकोबाराय, देवानं तुम्हाला शरण यावं एवढी तुमची योग्यता आहे, नाही का? देव इच्छी संत चरणाची माती, देव तुमच्या चरणाच्या मातीची इच्छा करतो आणि तुम्ही मला शरण येता, असं माझ्याकडे काय आहे, तुम्हाला काय पाहिजे? महाराज बोलतात एकच पाहिजे, अभंगाचं दुसरं चरण.
काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा.
टाळी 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 वाजवा.
मज दावाव्या सुभटा, मज दावाव्या सुभटा, मज दावाव्या सुभटा, मज दावाव्या सुभटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा. मज दावाव्या सुभटा, मज दावाव्या सुभटा,
मज दावाव्या सुभटा, मज दावाव्या सुभटा,
काय भक्तीच्या त्या वाटा, काय काय भक्तीचा वाटा,
टाळी टाळी टाळी.
मजलावाव्या सुवटा, मजलावाव्या सुवटा, मजलावाव्या सुवटा.
हो, तुकोबाराय देवा हनुमंतरायाने विचारलं, तुकोबा 7:15 वाजल्यापासून चाललंय शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, हे चाललंय तुमचं 7:15 वाजल्यापासून 8:30 झाले, पण का शरण त्याचं कारण तरी सांगा. महाराजांनी सांगितलं एक कारण त्याचं महत्वाचं आहे, सुभटा भक्तीच्या वाटा काय त्या मज लावाव्या. हे मगाशी आपण अन्वय केला होता. सुभटा म्हणजे झोपला नाही ना? सुभटा म्हणजे ब्राह्मण नाही बरं. म्हणे रामेश्वर भट्ट, ट ला ट जोडलं, भट्ट म्हणलं की ब्राह्मण. सुभटा म्हणजे, सुभटा म्हणजे योद्धा. विठ्ठल विठ्ठल. हो, जगामध्ये फक्त 2 सुभट आहेत. जगामध्ये फक्त 4 जण पुण्यश्लोक आहेत. पुण्यश्लोको नलो राजा, पुण्यश्लोको जनकः, पुण्यश्लोको युधिष्ठिरः आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. हे 4 पुण्यश्लोक झाले आणि सुभटा मात्र 2च आहेत बरं. किती? 2. कोण 2? पहिला सुभटा अर्जुन आणि दुसरा सुभटा हनुमंतराय. पण का सुभटा? महाराज दोन्ही ठिकाणी विजय मिळवला. एक लौकिक म्हणजे लौकिक शूरत्व आणि दुसरा कामावरती विजय. एक आध्यात्मिक विजय आणि एक लौकिक विजय. उदाहरण सांगतो. पहिला सुभटा कोण आहे? हनुमंता. तुवा संग्रामी हरू जिंकला, नवात कवचाचा ठाव फोडिला, पवाडा तुवा केला गंधर्वासी. ज्ञानोबारायांची भाषा आहे. तुवा संग्रामी हरू जिंकला. युद्धामध्ये सुभटा एवढे युद्धवान आहेत, योद्धे आहेत, मोठे योद्धे आहेत की साक्षात महादेवाला हरवलं. कुणी? अर्जुनानं. तुवा संग्रामी हरू जिंकला. गंधर्व वगैरे हे महाराज जर महादेवाला जिंकलं तर गंधर्व काय पाड, दर्या में खसखस. ते गंधर्वाला जिंकणारच आहे. इथं महाराज लौकिकामध्ये युद्ध करून जिंकलं आणि ज्या वेळेला स्वर्गामध्ये गेले आणि अप्सरेनं मागणी करावी, माझ्याशी विवाह करा, आणि महाराज शेवटी त्याचा त्याग करावा, कामावरती विजय मिळवावा, आणि महाराज तिनं शाप द्यावा, तू 1 वर्ष हिजडा होशील, तो शाप पण भोगावा, म्हणून सुभटा दोन्ही ठिकाणी विजय प्राप्त केला. आता ते झालं अर्जुनाचं. हनुमंतरायाचं काय ऐका, हनुमंतरायाचं युद्ध तर बोलायचं कामच नाही. खांद्यावरती गदा टाकावी आणि एकच शब्द उच्चारावा, देव एकच वाक्य, जय श्रीराम.
जय श्रीराम.
तुम्ही झोपला. ह्यो काय स्टेडियम मधनं बाहेर येणार नाही माहित खेळाडू तुम्हाला सांगू का? ब्राह्मणाचे पोर एक खेळासी भ्याले,
ब्राह्मणाचे पोर एक खेळाचे झाले,
12 वर्ष लपाले रे,
12 वर्ष लपाय रे,
कापत कापत बाहेर आले,
कापत कापत बाहेर आले,
नागवेचे पळून गेले रे,
नागवेचे पळून गेले रे,
नागवेचे पळून गेले रे.
नागवेचे पळून गेले रे.
ऐक खेळिया तुझ सांगितले, ऐक दारुणी खेळ खेळ रे, ऐक खेळिया तुझ सांगितले, ऐक दारुणी खेळ खेळ रे.
ऐक सांगिया ऐक खेळ खेळी रे, ऐक सांगिया ऐक खेळ खेळी रे.
असल्या चाली बाबा जास्त वाढवू नकोस, कधी कोणाचं काय. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
असो. ब्राह्मणाचे पोर एका खेळासे आले. कोण? शुकाचार्य महाराज. ते खेळाला भेलं, ते खेळात उतरलं नाही. स्टेडियम म्हणजे आईच्या गर्भामध्ये 12 वर्ष आईच्या पोटात आईला काही त्रास झाला असेल. बरं आलं ते आलं, पळूनच गेलं का? खेळामध्ये पडायचं नाही. महाराज एक खेळाडू मैदानात उतरला. आता हे कामन सांगतोय, IPLचा सीझन आहे. एक खेळाडू मैदानात उतरला जसं काही विराट कोहलीच. महाराज त्यानं 16,108 रना काढल्या. किती? काय त्याचं नाव? गोपाल श्रीकृष्ण. आता प्रमाण भरपूर आहे महाराज. त्याच प्रमाणामध्ये आमचा हनुमंता उभा होता. आणि नामदेवराय वर्णन करतात, खेळा माझी हनुम्या शाना,
खेळा माझी हनुम्या जाना,
खेळा माझी हनुम्या शाना,
खेळा माझी हनुम्या जाना,
न पडे कामा व्यसनी रे,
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 कामच नाही त्याचे क्रोध कैसा,
कामच नाही त्याचे क्रोध कैसा,
काम नाही त्याचे क्रोध कैसा,
काम नाही त्याचे क्रोध कैसा,
ते ते कैसे भांडण रे,
ते कैसे भांडण रे,
ते ते कैसे भांडण रे,
ते कैसे भांडण रे.
ऐक खेळ्या तुझं सांगितले, ऐक दारुणी खेळ खेळ रे, ऐक खेळ्या तुझं सांगितले, ऐक दारुणी खेळ खेळ रे.
ऐक सांगितले ऐक खेळ खेळी रे, ऐक सांगिया ऐक खेळ
पाठ नसलं तरी म्हणायला सुट्टी द्यायची नाही. ला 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 ला.
लाला येते.
लाला आता येतो बोलायला, लाला काय घरात ना बाहेर नाही, तिथल्या तिथं त्याला यायला जमाना साबळे आता कवा यावं. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल
हो, मुद्दा असा आहे, ऐका. खेळा माझी हनुम्या शाना. नामदेवराय म्हणतात खेळामध्ये सगळ्यात हुशार कोण आहे? हनुमंतराया. न पडे कामा व्यसनी रे. आणि महाराज जिथं काम नाही तिथं क्रोध नाही, जिथं काम आहे काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवा. गीतेमध्ये सगळं वर्णन केलंय. महाराज अर्जुनाने विचार अत केनम प्रयुक्तम पापम चरती पुरुषा. देवा सगळ्यांना माहिती आहे आम्ही पाप करतोय, तरी पण पापाचं आचरण का करतात? मग वर्णन येतं काम एष क्रोध एष, काम हा एष हा क्रोध हा एष. काम आणि क्रोध याच्यामुळे. आणि त्याच्या पुढे सांगू का जगामध्ये, आणि हे तिसऱ्या अध्यायातलं वर्णन आहे, पण 17व्या अध्यायात सांगितलं नुसता काम क्रोध नाही, काम हा क्रोध हा आणि लोभस. तस्मात नेतृत्व विठाला विठाला. थोडं शास्त्र सांगून जातो महाराज. सगळ्या संस्था असू द्या, कुठलंही संघटना असू द्या किंवा कसलाही एकोप असू द्या, काही असू द्या, एकत्र आल्यानंतर ह्या तीन गोष्टी जर आल्या किंवा तिन्हीतली एक जर गोष्ट आली, समजायचं ती की संपणार. काम आला संघटना गेली, क्रोध आला संघटना गेली. नाही नुसता महाराज लोभ जरी आला ना तर ते लोभ पावतं. आता उदाहरण द्यायला माझ्याकडे वेळ नाही, चरित्र बाजूला राहील, आपल्याकडे खूप थोडा वेळ आहे. ऐका, महाराज सांगतात खेळा माझ्या हनुम्याशाना न पडे कामा व्यसनी रे. म्हणजे युद्धामध्ये लोक चळचळा कापायचे आणि काम विकार माहितीच नाही हो. हा, कारण काम बांधवडी काळ घातला तोडरी. महाराज कामाला तर टाकून आहे, काम काळ घातला तोडरी, तोड म्हणजे पायामध्ये टाकून ठेवला काळाला. एवढी कपिकुळी हनुमंत, एवढी ताकद हनुमंतरायाची आहे, म्हणून सुभटा विठाला विठाला. चाकच नसेल तर चालेल कसा? शूर आणि धीर एकच उदाहरण देतो. हनुमंतराय शूर कसे आहेत आणि धीर कसे आहेत. महाराज काय काय लोक शूर असतात पण धीरत्व नसतं, काय काय धीर असतात पण शूरत्व नाही. हनुमंतांच्याकडे दोन्ही बी गुण आहेत. आणि तिसरा गुण स्वामी काजी तू सादर. महाराज तिन्ही गुण हनुमंतरायांच्याकडे. शूर कसे आहेत? एकच दृष्टांत ऐका. महाराज ज्या वेळेला युद्ध चालू असायचं, युद्ध संपलं की हनुमंतराय शिफ्टीचा वेढा द्यायचे आणि मध्ये देवाला झोपवायचे आणि वरती बसत नव्हते महाराज. देवाच्या डोक्यावर कोण बसणार आहे? साईडला बसायचे आणि देवाची सेवा करायची. एकदा काय झालं, आकडापर्यंत सर्वजण फिरले आणि महाराज देवाला झोपवलं. हनुमंतराय देवाचं चिंतन चालू, श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम.
एकच जप त्यांना, दुसरा जपच माहिती नाही. जप चालू आहे. थोड्या वेळानं जाग आली आणि डोकावून पाहिलं, रामजी पण नाहीत आणि लक्ष्मणजी बी नाहीत. हनुमंतरायाने झोपच गेली. महाराज पाहतात देव कुठं आहे, देव कुठं आहे, देव कुठं आहे. महाराज जर असं ओरडावं, धीर बघा, जर दंगा करावा सगळी वानर सेना जागी होईल आणि देवच गायब झालाय, हाहाकार माजेल. याला म्हणायचं धीरत्व. मग वडाच्या झाडाखाली विचार करत बसले, माझा देव कुठं गेलाय. विचार करतात देव कुठं गेला, 11 पर्यंत आपल्या सोबत आहेत, रामजी कुठं गेले, लक्ष्मणजी कुठं गेले. आणि महाराज त्या झाडावरती एक गिधाड होतं आणि गिधाडीन दोघं होते आणि दोघांच्यातला संवाद हनुमानजी ऐकतात. ते गिधाडिनीला महाराज दिवस गेले होते आणि त्या गिधाडानं गिधाडिनीला विचारलं, काय तुला खायची इच्छा आहे बोल. आता सारखं विचारल्यानंतर महाराज वास्तविक आता हे डोळ्याचं शास्त्र वेगळं आहे बरं, डोहाळ पुरवावे, सदडोळावे पुरवावे, नाही पुरवलं तर त्याचं पाप लागतं. आणि येणार अर्भक आहे ना ती हिरण्यकश्यपूच्या अवलाद निघतं परत, म्हणजे हिरण्यकश्यपू सारखं, अवलादीसारखं नाही, प्रल्हादच्या अवलाद जीभ झडलं आपल्याला, ती हिरण्यकश्यपू सारखं निघतं. म्हणून महाराज डोहाळ पुरवावं हे शास्त्र आहे. आता ते परत आपण पाहूया. म्हणले दोघांचा संवाद चालू आहे. विचारलं की दादा काय तुला खायची इच्छा आहे? म्हणजे माझी एकच खायची इच्छा आहे, ते म्हणजे नरमांस खायचा. काय खायचं आहे? नरमांस खायचं आहे. म्हणजे काय मागितलंस नरमांस? जरा एक तास अगोदर सांगितलं असतं, तिथं दोन नर होते, एक राम आणि एक लक्ष्मण, त्यांचं मांस म्हणजे घेऊन आलो असतो. पण आता तू मागितलाय नरमांस, पण मला माहिती आहे राम लक्ष्मण कुठं गेलेत. कुठे गेलेत? म्हणले अहिरावणानं त्यांना लंकेत नेलंय. म्हणजे तिथं जातो, खिडकीतनं आत प्रवेश करतो आणि तिथून म्हणजे त्यांचं मांस घेऊन येतो. हनुमंतराय म्हणजे लागला तपास, लगेच जातो. महाराज हनुमंतरायाने लगेच उडी मारली आणि बरोबर 5 मिनिटांमध्ये लंकेमध्ये प्रवेश केला. पाताळ लंका बरं, तिथं लंकेत प्रवेश केला. नेले कशासाठी? म्हणजे देवीला बळी द्यायला. महाराज हनुमंतरायाने जी उडी मारली ती देवीच्या पुढंच. मी प्रमाणाशिवाय बोलत नाही बरं, प्रमाण सोडून बोलायचं नाही. उडी मारली त्या देवी समोर. आता ती देवी होती काळी, आता राक्षसांची देवी काळी, आणि महाराज त्या काळ्या देवी पुढे ही लाल देवी उभी राहिली. आणि महाराज सांगितलं, आई साहेब काय इच्छा आहे? महाराज ती देवी लागली थरथर कापायला, कारण तिला प्रताप, ऐसा प्रतापी गण, किती प्रतापी आहे माहिती होतं. जावोनी पाताळा केली देवीच्या उकळा. महाराज ती देवी उचलली आणि मोरीत घातली. बघा हनुमंतरायांची ताकद, उचलली आणि मोरीत घातली. हनुमंतराय त्या देवीच्या जागेवरती उभे राहिले. उभे राहिल्यानंतर महाराज आमचे असणारे ते राम लक्ष्मणाला अहिरावण महिरावण घेऊन आले. बरं ती वरातच की, आता राक्षस कुठं नाचणार? मी उत्तर दिलेलं नाही बरं, आता ते राक्षस ओरडत आले. हनुमंतरायाने देवीचं रूप घेतलं, तिथं उभे होते. हनुमंतरायाने सांगितलं, थांबा, आत कुणीही प्रवेश करायचा नाही, त्या दोघांना आत फेका आणि तुम्ही आपापली घरं लावून घरामध्ये बसा. जर एखादा घराच्या बाहेर आला तर त्याचा नायनाट केल्याशिवाय राहणार नाही. असं म्हटल्या म्हटल्या म्हणले, मग हे दोन बली काय करू? पडताळात म्हणले आत फेका. त्या दोघांना आत टाकलं, सगळेजण घरी गेले. हनुमंतरायाने विचारलं, तुमच्या दोघांची नावं काय? प्रभूने सांगावं, मी प्रभू राम, रामजी, हा माझा भाऊ लखन आहे, इथं कशा करता आणले? तुम्हाला बळी द्यायला करता. ठीक आहे म्हणले, कुठून आलाय? मग सगळी कहाणी सांगितली. ठीक आहे म्हणले, आता कुणाची आठवण येते? म्हणजे तसं तर मला कुणाचीच आठवण येत नाही, पण खरं सांगू का आई साहेब, ह्या क्षणाला माझा मारुती असताना तुला इथं ठेवलंच नसतं.
वा,
महाराज, स्वामीवरती एवढी निष्ठा असावी, संकटात स्वामीला आपल्या भक्ताची आठवण यावी.
क्या बात है.
आणि हनुमंतरायाच्या आठवण आली, हनुमंतरायाच्या डोळ्यातून धारा लागल्या. प्रभू क्षमा करा, तुमच्या पुढे अहंकार अहंकार आहे का हो? अहो लीनता, तुमच्या समोर अहंकारानं उभा राहिलो, देवीचं रूप घेतलं. अरे हनुमंता, तू इथं आहे, देवी कुठं आहे? म्हणजे देवीला टाकल्या मुरीत. म्हणजे असं नाही करायचं, त्या देवीचा अपमान नाही करायचा. मग काय करू? जा तिची स्थापना कर. आता ऐका, लंकेमध्ये सगळ्यात जास्त सोनं होतं का नाही?
हम्म.
कुठपर्यंत होतं? जोपर्यंत देवी आहे तोपर्यंत. महाराज, तुम्ही लंकेतली लोक बघा, काळे आहेत का गोरे येतो? तुम्ही क्रिकेटपटू घ्या की, सगळी काळे आहेत. कशाचा परिणाम बघा, हनुमंतरायांची शिफ्टी जाळली. प्रमाणाशिवाय बोलला नाही, मी आधी सांगितलं. हनुमंतरायाची शिफ्टी जाळली आणि ती धुपना पेटना म्हणून रावण गेलं फुकायला. हनुमंतरायाने जी भडका गेला, हनुमंत महाबळी रावणाची दाढी जाळली, नुसती दाढी नाही, सगळी लोकच काळी करून टाकली धुराने, अजून काही गोरी झाली नाही.
विठाला विठाला
असो, विनोदाचा भाग सोडा. हनुमंतरायाने सांगितलं देवी कुठं आहे? म्हणजे मोरीत आहे. उचलून जी फेकली, लंकेतनं फेकली, ती मुंबईत आहे.
बाबा
हा बाई बात समज गई. आणि त्या देवीचं नाव आहे मुंबादेवी.
मुंबई.
महाराज, सगळी संपत्ती भारताची कुठं आहे? मुंबईत आहे. म्हणून अटॅक होतात ते मुंबईवर होतात, दरोडे पडतात ते, जे येईल तो मुंबईत येतो, कुठला बी राज्यात असला मुंबईत येतो. का? धनाची देवी तिथं आणून ठेवली आणि तिची स्थापना हनुमंताने केली. म्हणून हनुमंत बाबा नाही, म्हणून सुभटा जावणी पाताळा केली देवीची अवकळा, राम लक्ष्मण नेले आणले चोरून. महाराज त्यांना पाठीमागं आणलं म्हणून हनुमंतराय शूर आणि धीर आणि कसे आहेत, ज्या वेळेला युद्ध संपलं परत पाठीमागं आणलं, थोडस भजन करा, उरलेला भावार्थ भजनानंतर सांगतो. बरोबर 9ला आपली सेवा आटपणार. विठोबा रखुमाई.
जय कुमार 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 जय कुमार कुमार जय कुमार कुमार.
ताळी ताळी ताळी.
सगळ्यांनी फक्त एकच मिनिट.